स्वीकार करावा. सुंदर असं आपल्या सामन्यामध्ये प्रदर्शन दाखवलं होतं, सुंदर अशी गोलंदाजी केली होती, सुंदर असं क्रिकेट पाहायला मिळालं होतं. राज याच्याकडून सुंदर फलंदाजी केली होती. गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी दोन्ही आमने सामने खेळवले जाणार. दोन्ही वाघ एकाच मैदानामध्ये, दोन्ही वाघांची झुंज. बकासूर व मथुर दोन्हीच पळणार. कोण जिंकतोय कोण पराजित होतोय आपल्याला निश्चितच पाहायला मिळणार. दोन्ही संघ एकमेकाला पुरेपूर ओळखीचे, आजूबाजूला ठेपलेले. संजीव स्मृती तारवेवाडी सलामीवीर मैदानामध्ये. इथे मात्र ही जोडी सुद्धा एक बघितले दोन्हीही खेळाडू.
बॉलिंग रे.
समोर बाजूला मितेश. हे सांगत असताना पहिला चेंडू पहिला सन्मान देतोय रोशन. पहिल्या चेंडूवरती एक धाव वसूल करतोय, स्वतःचं खातं बोलतोय, संघाचं खातं बोलतोय रोशन. आपल्याला सूरज याच्याकडून आखूड चेंडू चितका सुंदर पद्धतीने टोलवला, मला वाटतं हा जातोय सीमारेषा बाहेर जातो षटकार, मिळतात 6 धावा. सुंदर फटका लगावला होता, सुंदर फटकेबाजीचा मानस घेऊन पुन्हा एकदा भिरकावण्याचा प्रयत्न होता. हा एक घसरणारा चेंडू पंच मंदार खंडागळे वाईट घोषित करतात. या चेंडूवरती चौथी धाव यशस्वी नो चेंडू घोषित करतायत. पुन्हा एकदा हे सांगत असताना रोशन याची बॅट टलकते, झेल मैदानाच्या बाहेर.
हा, झेल.
रोशन याला काहीच संघाला त्याची जागा घेण्यासाठी गेला तो अमर. हा एक मस्त याच्याकडून क्रिकेट पाहायला मिळतं. हे सांगत असताना लेग सर्व्हिसने कटवला चेंडू, चेंडूला फक्त दिशा दिले. चेंडूवरती 2 धाव वसूल करतात, तिसरा धावेचा प्रयत्न असेल. सुंदरशी रन बिटवीन विकेट म्हणावं लागेल. एकूण वेदांत हे सांगत असताना मोठा फटका मारण्याचा मानस होता, प्रयत्न फसतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती नव्याने आलेला गोलंदाज ट्रॅकर होतोय. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान करतोय नव्याने आलेला बॉलर. इथे मात्र लक्ष लागून राहील अमर याच्याकडे. आखूड टप्प्यात चेंडू, चेंडू कार्पेटच्या सहाय्याने गवताला आग लावणारा हा चेंडू, चेंडूवरती एक धाव वसूल करतोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन्ही धाव वसूल करताना दोन्ही फलंदाज सुंदर रन बिटवीन विकेट बनावा लागेल. अवांतर धावसंख्येत 2 भर पडते, संघाची धावसंख्या होते बिन एक गडी बाद.
14 सोबत सूरज आहे, याच्याकडून मोठे फटके पाहायला मिळतील याची या अमरला खात्री आहे. हे सांगत असताना स्ट्राईक दिले सूरज याच्याकडे. पाहूया आपल्या सूरज येते. हे सांगत असताना चेंडू जातोय 6 धावा. पंचांच्या आकर्षणाच्या दिशेने बोट वाहताना पुन्हा एकदा फलंदाजी ट्रॅकवरती असेल स्वतः सूरज. हे सांगितलं वरून मारलेला फटका झेल होऊ शकतो, मिसफील्ड होते. इथे मात्र विन असेल. चेंडू होते वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर. पुन्हा एकदा एक धडकदार फलंदाज सुंदर फटकेबाजी करतो सूरज. चांगला फटका लगावला होता, लेगच्या दिशेने मारला फटका. चेंडू होते एक धाव वसूल करतोय, दुसऱ्या धावाचा प्रयत्न असेल. दोन्ही धाव यशस्वीरित्या पूर्ण.
सक्षम सनगरे कमिटी बॉक्समध्ये येत आहे. सक्षम सनगरे.
पुन्हा एकदा हाणामारीचं षटक सोपवलं जात आहे. गोलंदाजी ट्रॅकवरती असेल नव्याने फलंदाज. हे सांगत असताना ऑफच्या दिशेने खूपच बाहेर जाणार चेंडू, पण वाईट घोषित करतो. धावांच्या धावसंख्या पुन्हा एकदा बाहेर पडते. पुन्हा एकदा सूरज लक्ष लागून राहील. सूरज एक धडाकेबाज फलंदाज गणेश उत्कर्ष बोंबलेवाडीकडून खेळतोय सूरज.
तू कर ना, पकड ना.
चेंडू जातो डिक्लेअर बॉक्समध्ये मिळतात. लेगच्या दिशेने मारला फटका, कार्पेटच्या सहाय्याने निघालेला चेंडू. इथे मात्र सुंदर असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल विनय याच्याकडून. चांगली फटकेबाजी, चांगलं क्रिकेट पाहायला मिळतंय सूरज याच्याकडून. मिळतंय सूरज याच्याकडून. धावांचा डोंगर रचला जातोय. लेगच्या दिशेने मारला फटका, कार्पेटच्या सहाय्याने निघालेला चेंडू. चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातात. तितकाच गचावरचं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल, तेवढाच कमबॅक करतोय. सुंदर शरीराने बिटवीन the wicket म्हणावं लागेल. संघाची धावसंख्या झाले. पुन्हा एकदा एक पाऊल पुढे टाकून मारण्याचा प्रयत्न होता. चेंडू नैसर्गिक अडचणीने अडतोय. या चेंडूवर 2 धावा आल्या असत्या, परंतु सूरज नकार देतोय. याला म्हणतात क्रिकेट. स्वतःकडे स्ट्राईक घेतली. हे सांगत असताना मोठा फटका मारण्याचा मानस दिसलाय सूरज याच्याकडून. वन बाउन्स क्षेत्ररक्षकाच्या हातात जातो चेंडू.
खाली मार, खाली.
3 धाव वसूल करताय दोन्ही फलंदाज.
अरे हातात घे ना.
चौथ्या धावाचा प्रयत्न असेल. सुंदर क्रिकेट पाहायला मिळतंय. धावांचा प्रयत्न असेल, परंतु पंच पुन्हा एकदा लक्ष लागून राहील. एक धडकदार फलंदाज सूरज. हे सांगत असताना टोलवला चेंडू. चेंडू जातो आकाशाच्या दिशेने.
विनय कॅच हातात.
इथे मात्र विनय असेल. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल विनयच्याकडून.
शाबाश.
सामना असेल तो जानादेवी फणसवडे विरुद्ध आज्ञेश्वर सनगरेवाडी. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे.
मैदानामध्ये विनय असेल व सोबत सोहम.
सोबत असतील विवेक सनगरे, त्यानंतर असतील अमेय सनगरे. गॉगल लावून, टोपी घालून उन्हात सामन्याला सुरुवात होते. क्षेत्ररक्षण असते. पहिलं षटक सुपूर्द केलं जातंय अमर याच्याकडे. सलामी मैदानामध्ये असेल विनय नव्या फलंदाज तारवेवाडी संघाचा. लेगच्या दिशेने मारला फटका. हा एक उसळला चेंडू, पंच नो घोषित करतायत. संघाचा राहील एक छोटा खेळाडू सोहम. पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान करतोय. सलामीवीर धावाचा प्रयत्न होता. लेगच्या दिशेने खूपच बाहेर जाणार चेंडू. दिशेने गोलंदाजी करतोय अमर. घ्या. लेगच्या दिशेने मोठा मारण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न फसतोय. तितकं सुंदर असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागलं यष्टी रक्षकाचं. फलंदाजी ट्रॅक वरती सोहम दाखल झालाय. नव्याने आलेला फलंदाज हे सांगत असताना ऑफच्या दिशेने मारला फटका, झेल होऊ शकतो. तितकं सुंदर असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. लेगच्या दिशेने मारण्याचा मानस होता, प्रयत्न फसतोय. या चेंडूवरती यष्टीरक्षक सुद्धा बीट होतोय पूर्णपणे. चेंडूवरती दोन धाव वसूल करतोय. सुंदर बिटवीन the wicket म्हणावं लागेल. लेगच्या दिशेने खूपच बाहेर जाणार चेंडू, पंच करतायत वाईड घोषित. सुंदर असा फटका लगावला होता कार्पेटच्या सहाय्याने. तितकं सुंदर असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल गणेश उत्कर्ष बोंबलेवाडीचा क्षेत्ररक्षक. हॅलो. ऑफच्या दिशेने मारला फटका, झेल होऊ शकतो, परंतु मिसफील्ड करतोय. इथे मात्र दोन धाव घेण्यात यशस्वी झाले. दोन्ही तीन धाव घेता येतं. अवांतर धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते 12. संघाने राजू सनगरे कुठे असेल त्यांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये संपर्क साधायचा आहे. राजू सनगरे. हे सांगत असताना मारला फटका.
शॉट रे.
येतोय षटकार, मिळतात सहा धावा. सूरज याचा फिल्डिंग चेंडू. हा एक
ओ, जा रनिंग सोड.
चेंडू जातोय. धावाचा प्रयत्न होता, प्रयत्न फसतोय.
बसव यार. अरे सोड, रनिंग सोड ये.
पुन्हा एकदा सूरज याचा पुढील चेंडू. हो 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 हो, यष्टी उद्ध्वस्त करतोय सूरज. पुन्हा एकदा सूरज याचा पुढील चेंडू सामना करेल नव्याने आलेला फलंदाज मुन्ना. एक स्टेप पुढे धाव मारण्याचा प्रयत्न असेल. दरम्यान षटक संपल्याचा इशारा करतात पंच मंदार खंडागळे.
मार शाबाश.
एक चेंडू भिरकावलेला चेंडू, चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर जातो षटकार, मिळतात 6 धावा. सुंदरशी फटकेबाजी पाहायला मिळते संजीव स्मृती तारवेवाडी संघाकडून. जरी ब टीम म्हटली तरी संजीव स्मृतीच्या अ टीम बरोबर ही खेळली जाणारी टीम. सुंदर फटकेबाजी पाहायला मिळते, सुंदर क्रिकेट पाहायला मिळतंय. पूर्णपणे गोलंदाज दडपणाखाली आलेला पाहायला मिळतोय या ठिकाणी.
हा बसाव रे.
हे सांगत असताना लेगला मारलेला फटका मारण्याचा होता प्रयत्न फसतो.
फिर फिर फिर. हा.
लेगच्या दिशेने मारलेला फटका झेल होऊ शकतो.
हा सुटला या, धाव रनिंग सोड.
क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल.
ए सोड सोड, अरे सोड ना.
गोरक्षणाच्या बाजूने अपेक्षा होती झेल सुटल्याची. हा एक उसळला चेंडू पंच नो घोषित करण्यात.
अरे या.
लेगच्या दिशेने खूपच भार गेला चेंडू, पंच वाईड घोषित करताय. पुन्हा एकदा धावा पाठलाग करत असताना आता मात्र कमबॅक करतोय संजीव. दिलं जातं या क्रिकेटमध्ये. चांगलं क्रिकेट पाहायला मिळतंय संजीव स्मृती ब या संघाकडून.
हा बॉल बघ ना स्वराज.
हे सांगत असताना चेंडू जातो निर्धाव येतोय.
बॉलवर घुस, बघ बॉल.
पुन्हा एकदा चांगलं क्रिकेट पाहायला मिळतंय.
हा बसव.
हे सांगत असताना चेंडू जातो निर्धाव.
बॉल बघ ना.
इकडे उत्कर्ष बोंबलेवाडी संघाकडून पुन्हा एकदा
बसव. अरे यार जोर लाव ना.
तितकं सुंदरसं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल, परंतु हा नो चेंडू घोषित करतात पंच. जबाबदारीवरती क्रिकेट पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा पुढील चेंडू अकुशल चेंडू लेगच्या दिशेने मारला फटका.
बसव यार.
आता चेंडू एक दुसऱ्या धावचा प्रयत्न असेल.
ए तीन आले पाहिजेत.
दोन्ही धाव वसूल होतात, दोन्ही फलंदाज पुढे प्रयत्न असेल, परंतु नकार देताना छोटा फलंदाज.
ए बस सुट ना यार.
चेंडूचा फटका खेळून सामना एकतर्फी नकोस. पुन्हा एकदा वळूया मॅच कडे. हे सांगत असताना
अरे काय याला.
प्रयत्न फसतो. दरम्यान षटक संपल्याचा इशारा करतोय पंच मंदार खंडागळे. या सामन्यामध्ये संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीस मान देऊन संजीव स्मृती तारवेवाडी हा संघ दाखल झाला. त्यांचा कमिटीच्या वतीने.